बघा, एका पुस्तकाची आणि एका पेन्सिलची एकत्रित किंमत 101 रुपये आहे. पुस्तकाची किंमत पेन्सिलच्या किमतीपेक्षा 100 रुपयांनी जास्त आहे, तर पेन्सिलची किंमत किती असा प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा? इथं पुस्तक आणि पेन्सिल हे शब्द मांडा. पुस्तक आणि पेन्सिल. लक्ष द्या, गणित म्हणते की पुस्तकाची किंमत पेन्सिलच्या किमतीपेक्षा 100 रुपयांनी जास्त. कशाची किंमत? पुस्तकाची किंमत पेन्सिलच्या किमतीपेक्षा 100 रुपयांनी जास्त, म्हणून या पेन्सिलची किंमत यक्स समजा. पुस्तकाची किंमत पेन्सिलच्या किमतीपेक्षा 100 रुपयांनी जास्त, म्हणून पुस्तकाची समीकरण स्वरूप किंमत यक्स अधिक 100, पेन्सिलची समीकरण स्वरूप किंमत यक्स. आता लक्ष द्या, हे दोन्ही समीकरण इथं अधिक स्वरूपात यक्स अधिक 100 अधिक यक्स समोर एका पुस्तकाची एका पेन्सिलची एकत्रित किंमत 101. याला कंसातून काढा, यक्स अधिक 100 अधिक यक्स समोर 101. यक्स यक्स दोन आहेत म्हणजे बेरीज दोन यक्स अधिक 100 समोर 101. दोन यक्सला एकटं करा, 101 कड जाताना 100 वजा स्वरूपात. दोन यक्स बराबर ही वजाबाकी एक, यक्सला एकटं करा, एक कड जाताना दोन भागीला स्वरूपात मांडावे लागतात. ही यक्सची किंमत आली 1/2. या पेन्सिलची किंमत 1/2 आणि हे उत्तर रुपयामध्ये का, तर 101 एक पुस्तक आणि एक पेन्सिल यांची एकत्रित किंमत 101 रुपये आहे, म्हणून हे येणारं उत्तर रुपयामध्ये. 1/2 रुपये म्हणजे काय होतं? अर्धा रुपया. अर्धा रुपया म्हणजे काय तर 50 पैसे. एका रुपयामध्ये 100 पैसे असतात, अर्ध्या रुपयामध्ये असलेले पैसे 50 पैसे. म्हणजेच पेन्सिलची किंमत किती हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर 50 पैसे पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.